तुफान पाऊस झाल्याच्या नंतर समाज बांधवाची परेशानी झालेली आहे. या ठिकाणाहून जर आपण बघितलं तर 5 किलोमीटर अंतर येतंय अंतरवालीकडे जाण्यासाठी. 5 किलोमीटर पूर्ण जाम झालंय. हे बघा, इकडे पण पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. लाईव्ह चालू. पूर्ण पूर्ण जाम, पूर्ण जाम, पूर्ण जाम, पूर्ण जाम. आणि या ठिकाणी बघा, समाज बांधव किती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. समाज बांधवांनी या ठिकाणी हायवे अडवला आहे. भाव जाता येत नाही. सरकारची हुकुमशाही या ठिकाणी चालू आहे. समाज बांधवांनी हायवे अडवला आहे. त्यांना अंतरवालीत जायचंय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे. रेंजचा थोडासा इश्यू असल्यामुळे स्टॉप होतोय भावांनो.
एक मराठा, लाख मराठा, राजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज.
समाज बांधव रस्त्यात बसलेत. खूप मोठी या ठिकाणी ट्रॅफिक झालेली आहे. खूप मोठी ट्रॅफिक झाली आहे. समाजाचे खूप हाल व्हायला लागलेत आणि ह्या हाल करणारा जो व्यक्ती, हे प्रशासन, हे जबाबदार आहे. सर्वस्व सर्वस्व याला सरकार जबाबदार आहे. मराठ्यांची जी दयनीय अवस्था आता करून ठेवली आहे, जो मेन रस्ता आहे तो मेन रस्ता सरकारने बंद केलाय आणि चिखलाचा रस्ता या ठिकाणी मराठा समाजाला येण्या जाण्यासाठी दिला आहे. त्या चिखलाच्या रस्त्यामुळं समाज बांधवाचे हाल झालेत.